नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पाटण येथे भव्य दिव्य ओपनचं पालकमंत्री केसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात देखील रती महारथी आणि टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानात पंचमहिंद केसरी सर्जा देखील मित्रांनो दाखल झाला आहे. सर्जा आपला माहितीच आहे, नवीन दावणीत गेला आहे आणि त्यांच्या मालकाने त्यांच्या नावानेच मित्रांनो आपला सर्जा आज पाळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, गटाच्या जर चिठ्ठ्या आपण बघायला गेलो तर आदल्या दिवशी निघतात, परंतु आत्ता मित्रांनो गटात चिठ्ठ्या काढत आहेत आणि त्याच्यामध्ये जे सर्जाचे नवीन मालक आहेत कुमार जयेश पवार फलटण यांच्या नावाची चिठ्ठी गट क्रमांक 13 तास क्रमांक 4वरून निघाले आहे मित्रांनो. तर याच गटात आपला सर्जा पाळताना दिसेल आणि आज मला वाटतं सर्जाचा पायरा आहे तो बावऱ्या. तर मित्रांनो, गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 4वरून सर्जा आज आपल्याला या पाटण मैदानात पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सर्जा बावऱ्याला तसेच मित्रांनो आज आलेल्या नंदींना, सर्व नंदींना आपल्या चॅनलमार्फत खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.